तर पुण्यातील कुख्यात गुंड निलेश घायवळ याच्यावर धाराशिव येथील एका जत्रेमध्ये कुस्तीच्या फडात हल्ला करण्यात आलाय, ज्यामुळे तो पुन्हा एकदा चर्चेत आलेला आहे. तर पुण्याच्या गुन्हेगारी विश्वात निलेश घायवळ हा कुख्यात आहे, पण अशात तो नेमका कोण आहे आणि आत्तापर्यंतची त्याची नेमकी पार्श्वभूमी काय राहिली, तसंच नेमकं काय घडलं हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर आपण सर्वात आधी जत्रेत निलेश घायवळसोबत नेमकं काय घडलं हे पाहिलं तर भूम तालुक्यातील आंद्रोड गावात गुन्हेगारी क्षेत्रात दबदबा असणारा कुख्यात गुंड निलेश घायवळ याला मारहाण झाल्याची ही घटना घडली. आंद्रोड गावात यात्रेनिमित्त भरवलेल्या कुस्ती स्पर्धेत हा प्रकार घडलाय. आंद्रोड येथील ग्रामदैवत जगदंबा देवीच्या यात्रेनिमित्त ही स्पर्धा भरवण्यात आली होती. तर यात विशेष म्हणजे निलेश घायवळ यांनीच ही स्पर्धा आयोजित केली होती. तर शुक्रवार रात्री कुस्ती सुरू असताना निलेश घायवळ एका पैलवानाची भेट घ्यायला गेला. त्यावेळी अचानक दुसरा पैलवान घायवळच्या अंगावर धावून जात त्याला मारहाण केली. दरम्यान या घटनेनंतरून हा तरुण पैलवान घटनास्थळावरून पळून गेला. त्यामुळे तो नेमका कोण होता हे स्पष्ट होऊ शकलं नव्हतं. काल रात्रीपासून पोलीस त्याचा शोध हे घेत होते. तर याच तपासादरम्यान निलेश घायवळ याला मारणाऱ्या तरुणाचं नाव आता समोर आलंय. तर सागर मोहोळकर असे या मारहाण करणाऱ्या तरुणाचं नाव असून तो अहिल्यानगर जिल्ह्यातील नानसगावचा रहिवासी. तर सागर पेशाने पैलवाने. शुक्रवार रात्री तो धाराशिव जिल्ह्याच्या भूम तालुक्यातील आंद्रोड गावच्या या जत्रेला उपस्थित होता आणि तेव्हाच ही घटना घडली. तर आता यात नेमकं काय घडलं हे पाहिलं तर याबद्दल मिळालेल्या काही माहितीनुसार भूम तालुक्यातील आंद्रोड या गावात ग्रामदैवत जगदंबा देवीचा यात्रा उत्सव सुरू आहे. तर याच यात्रेनिमित्ताने कुस्ती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं. तर ही कुस्ती स्पर्धा पाहण्यासाठी निलेश घायवळ हा आला होता. तर कुस्ती स्पर्धेत सहभागी झालेल्या एका पैलवानाची भेट घ्यायला घायवळ गेला. त्यावेळी अचानक दुसऱ्या पैलवान त्याच्या अंगावर येत कानशिलात लगावली. यानंतर घायवळाच्या समर्थकांनी देखील संबंधित पैलवानाला मारहाण केली असल्याचं समोर येते. मात्र या मारहाणीचं कारण समजू शकलेलं नाही. गावात आयोजित करण्यात आलेली कुस्ती स्पर्धा पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणावर नागरिक आले होते, पण मारहाणीच्या घटनेमुळे एकच गोंधळ उडाला. तर या घटनेचा व्हिडिओ पाहिला तर सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. तर खरं तर निलेश घायवळ हा पुण्यातील कुख्यात गुन्हेगार आणि अंडरवर्ल्डमधील एक प्रमुख व्यक्ती म्हणून ओळखला जातो. त्याच्यावर खून, खुनाचा प्रयत्न, खंडणी, अपहरण, बेकायदा शस्त्र बाळगणं, मारामारी आणि दहशत पसरवणे यासारखे अनेक गंभीर गुन्हे हे दाखल आहेत. तर पुण्यातील कोथरूड, मुळशी आणि इतर परिसरात त्याच्या गुन्हेगारी कारवायांची दहशत होती. तर आपण त्याचं प्रारंभिक जीवन आणि शिक्षण पाहिलं तर निलेश घायवळ याचा जन्म पुण्यातच झाला. त्याने पुण्यातच शिक्षण घेतलं आणि मास्टर इन कॉमर्स म्हणजेच MComपर्यंत शिक्षण पूर्ण केलं.
तर आपलं शिक्षण हे पूर्ण केल्यानंतरून तो गुन्हेगारी विश्वाकडे वळाला आणि गजानन मारणे या दुसऱ्या कुख्यात गुन्हेगाराच्या संपर्कात आला आणि मग येथूनच त्याची गुन्हेगारी कारकीर्द ही सुरू झाली. खरं तर निलेश घायवळने आपली गुन्हेगारी कारकीर्द गजानन मारणे याच्यासोबतच सुरू केली. दोघांनी एकत्र अनेक गुन्हे केले. त्यापैकी एका गुन्हेगाराच्या खुनाच्या प्रकरणात त्यांना 7 वर्षांची शिक्षा झाली. तर मग तुरुंगातून सुटका झाल्यानंतरून आर्थिक व्यवहार आणि वर्चस्वाच्या मुद्द्यावरून त्यांच्यात वाद झाला, ज्यामुळे दोघांचे मार्ग वेगळे झाले. तर मग यानंतर पाहिलं तर मारणेसोबत फूट पडल्यानंतरून घायवळने स्वतःची गुन्हेगारी टोळी ही स्थापन केली. त्यानं कोथरूड, मुळशी आणि पुणे शहरातील इतर भागात आपलं वर्चस्व हे प्रस्थापित केलं. तर जमीन व्यवहार, खंडणी आणि दलालीतून त्याने करोडो रुपये कमावले. तर त्याच्या टोळीत अनेक तरुण मग सामील होत गेले. तर मग पुढे पाहिलं तर घायवळ आणि मारणे यांच्यातील वैमनस्यामुळे पुण्यात टोळीयुद्ध हे भडकलं. तर या वादामध्ये अनेक खून, हल्ले आणि हिंसक घटना घडल्या. 2009मध्ये मारणे टोळीने घायवळच्या खुनाचा प्रयत्न केला. त्यानंतर 2010मध्ये घायवळ टोळीने सचिन कुडले याचा खून केला, जो मारणे टोळीशी संबंधित होता. तर मग मारणे टोळीने घायवळ टोळीतील पप्पू गावडे आणि अमोल बदे यांचे खून केले, ज्यामुळे हा संघर्ष पाहिला तर आणखीनच वाढत गेला. तर सध्या पाहिलं तर घायवळवर पुणे आणि पिंपरी चिंचवड परिसरात 23 ते 24 गंभीर गुन्हे हे दाखल आहेत. तर यामध्ये खून, खुनाचा प्रयत्न, दरोडा, अपहरण, बेकायदा शस्त्र बाळगणे आणि खंडणी यांचा समावेश आहे. तर 2010मध्ये दत्तवाडी परिसरात गोळीबार करून सचिन कुडले याचा खून करण्यात आला होता. तर या खुनाच्या प्रकरणात निलेश घायवळला अटक झाली होती, पण फेब्रुवारी 2019मध्ये त्याची निर्दोष मुक्तता ही झालेली. तर पुढे 2015मध्ये घायवळ टोळीतील 13 जणांना पुणे जिल्ह्यातून एका वर्षासाठी तडीपार हे करण्यात आलं होतं. तर 2021मध्ये त्याच्यावर आणि त्याच्या टोळीवर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा म्हणजेच मकोका अंतर्गत कारवाई झाली होती. ज्यानंतर पाहिलं स्थानबद्ध करण्यात आलेलं. ज्यानंतर पाहिलं तर 2019मध्ये उच्च न्यायालयाने त्याला जामीन हा मंजूर केला, ज्यामुळे तो पुन्हा एकदा सक्रिय झाला. यामुळे पोलिसांची डोकेदुखी आणखीन वाढली. 2020मध्ये त्याच्या टोळीतील एका सदस्याला पिस्तूल आणि काडतुसांसह अटक करण्यात आलेली. त्यानंतर 2024मध्ये पुणे नगर रस्त्यावर त्याच्या गाड्यांवर काळ्या काचा आणि फॅन्सी नंबर प्लेट असल्याने वाहतूक पोलिसांनी 6,000 रुपये दंड हा ठोठावलेला. यावेळी त्याने पोलिसांशी हुज्जत घालण्यास सुद्धा प्रयत्न केला होता. दरम्यान फेब्रुवारी 2024मध्ये शिवसेना ठाकरे गट यांचे नेते संजय राऊत यांनी घायवळचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबतचा एक फोटो ट्विट करून जोरदार टीकासुद्धा ही केली होती. यामुळे घायवळ पुन्हा चर्चेत आला होता. दरम्यान 2024मध्ये पुणे पोलिसांनी कुख्यात गुन्हेगारांची परेड घेतली होती, ज्यात घायवळचा सुद्धा समावेश होता. मात्र त्यानंतर सुद्धा त्याचे सोशल मीडियावर दहशत पसरवणारे रील्स हे व्हायरल झाले होते. तर याशिवाय 2024मध्येच धाराशिव येथील वाशी पोलीस ठाण्यात त्याच्यावर खंडणी आणि धमकीच्या आरोपाखाली गुन्हा दाखल झाला होता.
तर घायवळच्या गुन्हेगारी कारवायांमुळे पुण्यातील कोथरूड, सुतारवाडी आणि मुळशी परिसरात दहशत होती. त्याच्या टोळीने अनेक तरुणांना गुन्हेगारीकडे आकर्षित केलं. त्याच्या आणि मारणे टोळीच्या या वादामुळे पुण्यात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न अनेकदा हा निर्माण होतो. पोलिसांच्या सततच्या कारवाईनंतरसुद्धा तो जामिनावर सुटका मिळवून पुन्हा सक्रिय होतोय. त्याच्या गुन्हेगारी कारवायांमुळे आणि राजकीय विवादांमुळे तो नेहमीच चर्चेत असतो आणि पुन्हा एकदा या प्रकरणामुळे आता तो चर्चेत हा आलेला आहे. आता यात पुढे काय होते हे पाहण्यासारखे. दरम्यान यावर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा.